Rudra career academy YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपली शाखा नवी मुंबई कामोठे इथे आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक सांगायचं जर म्हटलं तर यावर्षी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पंधरा हजार पद, पंधरा हजार प्लस पद यावर्षी जे पोलीस भरतीचे ह्या जागा निघालेल्या आहेत. पण त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अजून ऍड पद होणार ते म्हणजे पंधराशे सतरा जवळपास पद यावर्षी रिक्त होणार आहेत. म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये जे पद रिक्त झालेले आहेत, पोलीस शिपाई आणि पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पद. आता सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पद हे ना विद्यार्थी मित्रांनो, या पोलीस भरतीमध्ये हे ऍड पद होत नाही, पण यामध्ये जे पद हे होणार आहेत पद ऍड, हे म्हणजे पोलीस शिपाईचे पद ऍड होणार, लक्षात ठेवा. मग विद्यार्थी मित्रांनो, यावेळेस तुम्हाला चांगल्या पद्धतीने तयारी करायची जर असेल तर यावर्षी जवळपास सतरा हजार जवळपास जागा आपल्याला यावर्षी भेटू शकतात. पण त्यामध्ये जागा कोणत्या सगळ्यात जास्त निघालेल्या नाहीत. बघा विद्यार्थी मित्रांनो, बँड्समॅन एक असं एक पद आहे की ज्या विद्यार्थ्यांना एकशे बासष्ट पॉईंट फाईव्ह आणि मुलींसाठी एकशे बावन्न पॉईंट फाईव्ह, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची उंची कमी असते त्या विद्यार्थ्यांचं काय होते यावर्षी, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना फक्त जागा किती आल्या त्या बँड्समॅनला फक्त पंचवीस जागा आलेल्या आहेत. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यावर्षी चांगल्या पद्धतीने तयारी करायची असेल तर ही ही जी भरती आहे ही सर्वात मोठी आहे आणि सर्वात मोठी भरती म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट लक्षात ठेवा, अजून एक सांगतो तुम्हाला, जे रिक्त पद आहे ते म्हणजे नवी मुंबईमध्ये जे नवी मुंबईमध्ये आहे ते दोनशे दहा पद रिक्त आहेत. नागपूर शहरमध्ये फक्त दोनशे पस्तीस आहेत आणि नागपूर ग्रामीण मध्ये दोनशे ब्याण्णव आहेत आणि पुणे शहरमध्ये जवळपास आठशे चोपन्न जागा रिक्त आहेत, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि कारागृह विभागमध्ये किती आहे फक्त ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस जागा रिक्त. टोटल जर म्हटलं तर पंधराशे सतरा जागा यावेळेस रिक्त आहेत दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस. जे बैठक झाली बारा आठ दोन हजार पंचवीस मध्ये मंत्रालयामध्ये, त्या बैठकीचा निर्णय पूर्णपणे या पुढे समोर त्यांनी पाठवले, बाबा ह्या जागा यावर्षी भरायला पाहिजे. तर मला असं वाटते शंभर टक्के विद्यार्थी मित्रांनो, ह्या जागा यावर्षी जे या पंधरा हजार प्लस मध्ये या ऍड होणार, ऍड झाल्या जर विद्यार्थी मित्रांनो जवळपास जर आपल्याला सतरा हजार जर जागा जर मुलांना परत म्हणजे आपल्याला भेटल्या तर विद्यार्थी मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे तुम्ही खूप म्हणजे लवकर म्हणजे जे पोरं दोन मार्काने एक मार्काने कटतात ते विद्यार्थी यामध्ये अजून ऍड होऊन म्हणजे लगेच त्यांना एक सुवर्णसंधीचा म्हणजे सुवर्णसंधी भेटू शकते. कारण की विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक जागा ही इम्पॉर्टंट आहे. मग त्यासाठी तुम्हाला तर माहिती एक जागेसाठी कमीत कमी हजार किंवा दोन हजार विद्यार्थी हे आपल्याला काय कॉम्पिटिशनला आहे. जवळपास यावर्षी कमीत कमी वीस ते एकवीस लाख पण फॉर्म येऊ शकतात. कारण की विद्यार्थी जवळपास विद्यार्थी मित्रांनो बारावी पाचचे विद्यार्थी दोन लाख ते तीन लाख दरवर्षी आपल्याला ऍड होऊ शकतात पोलीस भरतीसाठी. काही जुने विद्यार्थी, कारण की दोन हजार बावीस आणि तेवीसला जे पोरांचे काय झालं होतं, जे वय त्यांचं कटलेलं आहे दहा दिवस पंधरा दिवस, तर त्या पोरांचे पण यावर्षी वयाच्या त्यांना काय करणार, या पोलीस भरतीची संधी त्यांना देणार आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो कॉम्पिटिशन भरपूर आहे या भरतीमध्ये, पण कॉम्पिटिशन भरपूर असल्यामुळे तुम्हाला यावर्षी कुठं डगमगायचं नाही, घाबरायचं नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, मेन मुद्दा अजून एक सांगतो तुम्हाला, जसं की सोळाशे मीटर आहे, आठशे मीटर आहे, शंभर मीटर आहे आणि गोळा फेक आहे जवळपास. बरं, एक सांगायचं जर म्हटलं विद्यार्थी मित्रांनो, याची चांगल्या पद्धतीने तयारी आहे. सोळाशे मीटर म्हटल्यानंतर पाच मिनिट दहा सेकंदचं टायमिंग आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वीस मार्क भेटतात. आठशे मीटरला मुलींसाठी आहे, यामध्ये तुम्हाला वीस मार्क भेटतात. शंभर मीटरला पंधरा मार्क भेटतात, गोळा फेकला पंधरा मार्क भेटतात. विद्यार्थी मित्रांनो टोटल मार्क जर म्हटले तर पन्नास मार्क आहेत. या पन्नास मार्कापैकी आपल्याला पन्नास मार्क कसे घेता येईल याचा विचार आता सध्याच्या काळामध्ये तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, विनाकारण कोणत्या मित्रमैत्रिणी संघ फिरण्यापेक्षा आपल्या इव्हेंटला कसं भर देता येईल, कसं प्लसमध्ये मार्क पाडता येईल याचा विचार करा. कारण की विद्यार्थी मित्रांनो, हा चॅनल सर्वात मोठा आहे, यानंतरची भरती कधी निघेल हे सांगू शकत नाही. मग त्या अगोदर आपल्याला भेटलेली संधी आणि या संधीचं सोनं कसं करता येईल याचा विचार पण करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के या टोटल विषयाचा जर अभ्यासक्रम केला तर शंभर मार्क टोटल होतात. आणि शंभर पैकी जर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही पंच्याण्णव आणि नव्वद या मार्कामध्ये जर तुम्ही असाल तर मला असं वाटतं विद्यार्थी मित्रांनो, या गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहे एकशे एक्केचाळीस आणि एकशे पस्तीस पण क्लोज म्हणजे एवढी मेरिट लिस्ट गेली. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक वर्षी ही मेरिट लिस्ट पाच मार्काने दोन मार्काने ही वाढत जाते. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा, चांगल्या प्रकारे तयारी करतो, फक्त थांबू नका. आयुष्यातले प्रत्येक दिवस जर बदलायचे असतील, आयुष्यातले टोमणीत येणाऱ्या माणसाचा विचार बदलायचा जर असेल तर तुम्हाला हेच काळामध्ये तुम्हाला फक्त मेहनत करायची आणि मेहनतीशिवाय तुम्हाला पर्याय कोणताच नाही. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. आणि हा व्हिडिओ जर समजला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो एक तुम्ही सबस्क्राईब तुम्ही वाढवू शकता आणि तुमच्या मित्रांना सर्वांना आपला हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.